शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा आपण ऊस पिकावरती बनवत आहोत. आपण याच्या अगोदर देखील ऊस पिकामध्ये पाला कसा काढावा याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये किंवा मला पर्सनल व्हॉट्सअपवरती बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न केलेला आहे की कोणत्या ऊसाचा पाला काढावा आणि कोणत्या ऊसाचा पाला काढू नये. तर या सोप्या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय छोटा असणार आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, ही माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. थोडासा घसा बसलाय, सर्दी आहे, आवाज थोडा बिघडला तर अगोदरच तुमची माफी मागतो. ठीक आहे, पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक सूचना मित्रांनो, आपल्याकडे ऊस, सोयाबीन, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा पिकाचे शेड्यूल उपलब्ध आहे. आपण सध्या कापूस, केळी पिकावरती काम करत आहोत. जर तुम्हाला या पिकाचे शेड्यूल खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा की या पिकाचं शेड्यूल पाहिजे आहे. वेगवेगळ्या पिकांची शेड्यूलची किंमत ही वेगवेगळी आहे, परंतु दोनशे रुपयाच्या वर एकही नाही. सोयाबीनचे एकशे एकोणचाळीस रुपयाला आहे, ऊसाचे एकशे नव्याण्णव आहे, कांदा एकशे अठ्ठेचाळीस आहे, कोथिंबीर एकशे एकोणतीस आहे, गहू अठ्ठ्याण्णव आहे, कलिंगड एकशे एकोणपन्नास आहे आणि हरभरा पीक फक्त नव्याण्णव रुपयाला आपण देतोय. जवळपास पंधरा ते वीस पानाचं हे कलर मधलं मराठीमधलं पीडीएफ स्वरूपातलं शेड्यूल आहे. कुठल्या अवस्थेमध्ये पिकामध्ये कुठली प्रक्रिया तुम्हाला करायची आहे, लागवड, सुधारित जाती, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीडरोग व्यवस्थापनाच्या फवारण्या, ह्या सर्व माहिती तुम्हाला या शेड्यूलमध्ये दिलेल्या आहे. खूप महत्वाची माहिती आहे. तुम्हाला जर हे शेड्यूल खरेदी करायचे असतील तर नक्कीच मला स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. चला तर सूचना समाप्त झाली, आपल्या मुख्य विषयावरती वळूया. विषय आहे कोणत्या ऊसामध्ये किंवा कोणत्या ऊसाच्या जातीमध्ये पाला काढावा आणि कोणत्या ऊसाच्या जातीमध्ये पाला काढू नये. बघा, <clears throat> सगळ्यात अगोदर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ऊसाचा नेमका पाला काढावा का नाही. आता जवळपास पाठीमागे तुम्ही पाच ते दहा वर्षापूर्वी जर बघितलं तर पाला काढणे हा विषयच नव्हता. मग जसं जसं आपण हळूहळू पुढं चाललोय, वेगवेगळ्या आधुनिक पद्धतीचा अवलंब करतोय, तर पाला काढणे असेल, शेंडा खुडणे, जेटाकोंब मोडणे असेल किंवा बगला फोडणे असेल, ह्या वेगवेगळ्या गोष्टीचा आपण अवलंब करतोय, त्याचा रिझल्ट देखील चांगला आहे. मग प्रश्न आहे ऊसाचा पाला काढावा का नाही? तर शंभर टक्के काढावा, पण त्याला काही अटी आहे. हो, नक्कीच ऊसाचा पाला काढणे एक फायद्याची बाब आहे, परंतु सर्व ऊसाच्या जाती किंवा सर्व शेतकऱ्यांनी पाला काढणे हे अयोग्य आहे. तुम्हाला जातीचा अभ्यास करायचा आहे, हवामानाचा अभ्यास करायचा आहे, भरपूर साऱ्या गोष्टी तपासून मगच निर्णय घ्यायचा आहे की आपल्या ऊसाचा आपण पाला काढणे योग्य आहे का नाही.
म्हणजेच ऊस पाला काढण्यापूर्वी खालील बाबींचा आपण विचार करावा. म्हणजे आपल्याकडे ऊसाची जात कुठली आहे, सध्या हंगाम कुठला आहे, ऊसाचे वय काय आहे, फुटव्याची संख्या काय आहे आणि मजूर आणि भांडवल आपल्याला तेवढं उपलब्ध आहे का नाही. तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्याला मित्रांनो ठरवायचं आहे की आपल्या ऊस पिकामध्ये पाला आपल्याला काढायचा आहे का नाही. बऱ्याच अशा जाती आहेत ज्याच्यामध्ये पाला काढला जात नाही. पाला काढला तर त्या ठिकाणी आणसा फुटतात, अं, जे ऊसावरचे कोंब आहेत ते लवकर फुटले जातात. म्हणून काही ऊसामध्ये पाला काढला जातो, काही काढला जात नाही. त्याचं उत्तर आपण पाहूया. हंगाम देखील खूप महत्वाचा आहे. खरीप रबी रब्बीमध्ये पाला छानपैकी तुम्ही काढला तर रिझल्ट चांगले येतात, परंतु उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळ्यामध्ये मी त्या ठिकाणी सांगतो की पाला काढू नये. ऊसाचे वय देखील खूप महत्वाचे आहे. पुढे मी सांगणार आहे की कुठल्या ऊसामध्ये किंवा ऊसाच्या कुठल्या वयामध्ये तुम्ही पाला काढावा. फुटव्याची संख्या देखील खूप महत्वाची आहे आणि मजूर आणि भांडवल हा देखील मुद्दा खूप महत्वाचा आहे. तर एक एक करून आपण पुढे पाहूया. एक महत्वाचा प्रश्न, ऊसाचा पाला आपण कधी काढावा? जेव्हा बुडाकडील चार ते पाच पाने पूर्ण वाळून जातील त्यावेळेस तुम्ही ऊसाचा पाला काढणं आवश्यक आहे. खालच्या पानावरती कीड रोग जास्त असतील तर तुम्ही पाला काढणं आवश्यक आहे. ऊस जेव्हा पाच ते सहा महिन्याचा असतो त्यावेळेस आपल्याला पाला काढणं गरजेचं आहे. सुरुवातीला फक्त बुड पाला काढायचा आहे, डायरेक्ट संपूर्ण ऊस सोडून घ्यायचा नाही. सुरुवातीला बुड पाला काढायचा आहे, मरके सरके सगळे कोंब काढून घ्यायचे आहेत. मगच आपल्याला पुढे आवश्यकतेनुसार एक ते दोन वेळा जसं जसं पानं वाढत जातील तसं तसं आपल्या भांडवलानुसार, आपल्या वेळेनुसार, आपल्या सोयीनुसार एक ते दोन वेळा पाला काढायचा आहे. जेव्हा सरीमध्ये पुरेसे अंतर असेल त्याच वेळेस पाला तुम्हाला काढणं सोपं आहे. भरपूर दाट ऊस असेल तर तुम्हाला पाला काढणं शक्य नाही. त्यामुळे आपण म्हणतो की निदान साडेचार पाच फुटाची सरी ठेवा. तुम्हाला आंतरमशागतीच्या जेवढ्या काही गोष्टी आहेत, पाला काढणं असेल, फवारणी असेल, ते पुढं करणं खूप सोपं जातं. तर खूप सोप्या प्रश्नाचं सोपे उत्तर आपण दिलेले ते ऊसाचा पाला तुम्ही कधी काढायला हवा, स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढे जाऊया. आणखीन एक प्रश्न लागून त्याचाच विरुद्ध प्रश्न आहे, ऊसाचा पाला कधी काढू नये? लक्षपूर्वक पहा. खूप लवकर पाला काढू नये. विनाकारण ऊस साडेतीन चार महिन्याचा आहे, अडीच महिन्याचा ऊस आहे, अजिबात पाला काढू नये. निदान पाच ते सहा महिने त्या ऊसाला होऊ द्या. निदान खालची चार पाच पानं पूर्णपणे वाळू द्या, मगच आपल्याला त्या ऊसाचा पाला काढायचा आहे. जर ऊस चार ते पाच कांडीवर असेल तरच पाला काढणे, सॉरी जर ऊस चार ते पाच कांडीवर असेल जर ऊस चार ते पाच कांडीवरती असेल तर आपल्याला ऊसचा त्या ठिकाणी पाला काढणे टाळायचा आहे. चार पाच कांडीवर ऊस आहे, गरज नाही अजिबात पाला काढण्याची, त्याला राहू द्या, तो चांगल्या प्रकारे पोसू द्या. ज्यावेळेस ऊस तुमचा दहा बारा कांड्यावरती जाईल त्यावेळेस तुम्ही चालू करा. पहिल्यांदा बुड पाला काढा, मग आवश्यकतेनुसार वरच्या त्या ठिकाणी जसा जसा पाला वाढेल तसा तसा तुम्हाला काढायचा आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट नोट करून घ्या, दहा हजार एक आणि दोनशे पासष्ट या जातीमध्ये ऊसाचा पाला आपल्याला काढायचा नाही. बरेच शेतकरी विचारतात की दोनशे पासष्ट आहे पाला काढू द्या का, दहा हजार एक आहे पाला काढू द्या का.
तर या दोन जातीमध्ये पाला काढणं शक्यतो टाळा, कारण जेवढे काही अनुभव आहेत, आता विद्यापीठाची तशी काही शिफारस नाही, परंतु जेवढे काही शेतकऱ्यांचे अनुभव आहेत या जातीमध्ये जर पाला काढला तर त्यावेळेस अनस फुटणं असेल किंवा अं, ऊसावरती जे काही कोंब आहेत ते लवकर फुटलेले तुम्हाला दिसून येतात. भर उन्हाळ्यामध्ये पाला काढू नका. जर उष्णता जास्त असेल, ऊन असेल, म्हणजे अं, अं, मार्च, एप्रिल, मे आणि जूनचा पंधरावा, पहिला पंधरवडा याच्यामध्ये आपल्याला पाला काढणे टाळायचा आहे. कोरड्या जमिनीत पाला काढू नये. <clears throat> जास्त कोरडी जमीन असेल, पाण्याचा अभाव असेल, दोन पाळ्यामधील पाळ्यामध्ये पाण्याच्या पाळ्यामधील अंतर जास्त असेल तर तशा वेळेस कोरड्या जमिनीत पाला काढू नये. पाला काढायचा असेल तर चांगली ओली जमीन असणं गरजेचं आहे. हिरवे पाने अजिबात काढू नका. अर्ध पान हिरवं असेल, अर्ध वाळलेलं असेल तरी देखील काढू नका. पूर्ण पान जर वाळलेलं असेल तरच ते पान आपल्याला काढायचं आहे. जसं खाली सांगितलेलं आहे, पूर्ण वाळलेलं फक्त पान काढायचं आहे. तर ठीक आहे, कधी पाला काढावा आणि कधी पाला काढू नये ह्याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. <clears throat> पाला कसा काढावा बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, पूर्णपणे वाळलेलं कीडग्रस्त अं, पान ज्याला आपण टोपण म्हणतो ते अलगद हाताने जर निघत असेल तरच आपल्याला काढायचं आहे. पूर्ण टोपण निघालं पाहिजे. पाला जर असं वडून तुम्हाला खेचून काढावा लागत असेल तर अजिबात काढू नका, त्या ठिकाणी जखमा होऊ शकतात. जो काही सेलसाप आहे, जो काही त्या ऊसाचा रस आहे तो त्या ठिकाणी बाहेर येण्याची शक्यता असते, त्याच्यामधून बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. ऊस पाला काढण्याचे अं, हाताने वापरण्यात येणारी यंत्र देखील मार्केटमध्ये आहेत. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी घरच्या घरी यंत्र तयार केलेले आहेत ऊसाचा पाला काढण्यासाठी, ते देखील तुम्ही वापरू शकता किंवा हातामध्ये ग्लोव्ह घालून मजुराच्या सहाय्याने देखील पाला काढू शकता. पाला काढून लगेच तो दोन सरीमध्ये दाबून घ्यायचा आहे. कीडग्रस्त रोगग्रस्त पाला असेल तर तो प्लॉटच्या बाहेर न्या. बरेच शेतकरी काय करतात की खालच्या पानांवरती तांब्याला रोगाचा प्रादुर्भाव आहे, पांढरी माशी खूप होती, लोकरी मावा खूप होता, असा पाला अजिबात प्लॉटमध्ये दोन सरीच्या मध्ये दाबायचा नाही. तो पाला बाहेर काढून जाळून टाका, त्याचा काहीही आपल्याला उपयोग नाही. काढलेल्या पाल्यावरती लवकर कुजण्यासाठी आपल्याला महत्वाची म्हणजे प्रक्रिया करायची आहे. दोन बॅग एस एस पी आणि एक बॅग युरिया एक एकर मध्ये जो पाला आपण सरीमध्ये दाबलाय त्याच्यावरती टाका ओल्या वामध्ये आणि मग तुम्ही त्याला पा-, पाणी द्या. पाचट लवकर कुजण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होणार आहे. <clears throat> नसेल तर तुम्ही त्या पाचटावरती पाचट ओला असताना किंवा पहिल्यांदा थोडं शेणखताचा गांडूळ खताचा एक अलगद थर द्या तुम्ही त्या पाचटावरती आणि मग त्याच्यावरती ओलाव्यामध्ये पाचट कुजवणाऱ्या जीवाणूंची फवारणी करा, तरी देखील मित्रांनो तुम्हाला ते पाचट खूप झपाट्याने कुजलेलं दिसून येईल. तर पाला काढण्याची ही एक शास्त्रशुद्ध पद्धत आहे. पाला कसा काढावा आणि काढलेल्या पाल्याचं काय करावं.
ऊस पाला काढण्याचे फायदे आता बरेच फायदे आहेत. रोग किडीचा प्रादुर्भाव कमी होतो, कारण हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश त्या ठिकाणी जमिनीपर्यंत पडतो, त्यामुळे बुरशीजन्य रोगांची वाढ लवकर होत नाही किंवा किडींना त्या ठिकाणी लपण्यासाठी जागा मिळत नाही. तुम्हाला म्हणलं हवा हवा खेळती राहते, त्यामुळं ऊस पोचण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होते, जाडी तुम्हाला वाढलेली दिसून येईल, सूर्यप्रकाश खोडापर्यंत पोहोचतो, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो, फोटोसिंथेसिस चांगलं होतं, जाडी सुधारते जसं की मी सांगितलं. नवीन वॉटरशूट आणि नवीन कोंब तुम्हाला त्या ठिकाणी आलेले दिसून येतात, जे त्याचं ज्याचं वजन देखील खूप चांगलं मिळतं. त्यामुळं <clears throat> नवीन वॉटरशूट तुम्ही ज्या ठिकाणी, म्हणून मी म्हणलं पहिला बुडपाला काढा, मग हळूहळू वरचा पाला तुम्ही काढला पाहिजे. पालासरीमध्ये दाबल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची बचत होते, मुळांची वाढ चांगली होते, त्या पाल्याखाली सूक्ष्म अन्नद्रव्य सूक्ष्म जीवाणू जे आहेत त्यांची वाढ चांगली होते, परिणामी आपल्याला अपटेक चांगलं झालेलं दिसून येतं, वाढ चांगली झालेली दिसून येते, मुळांची वाढ चांगली होते, गवताचा प्रादुर्भाव तुम्हाला त्या ठिकाणी अजिबात गवत येत नाही, ज्या ठिकाणी पाला दाबलाय गवत यायचा संबंधच नाही. बाकीचा आंतरमशागत करणे देखील तुम्हाला सोपं जातं, कारण बघा तुम्ही पाला नाही काढलेल्या प्लॉटमध्ये जा, पाला काढलेल्या प्लॉटमध्ये जा, तुम्हाला सगळ्या गोष्टी करता येतात ज्या ठिकाणी पाला काढलेला आहे. खूप फायदे आहेत, नक्कीच तुम्ही काढला काढायला पाहिजे जर मजूर आणि चांगलं भांडवल तुमच्याकडे असेल तर. ठीक आहे मित्रांनो, <clears throat> तर पाला काढण्याचे फायदे काय आहेत, पाला कसा काढावा, पाला कधी काढू नये, पाला कधी काढावा आणि पाला काढावा का नाही, या सर्व गोष्टींचं मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर मध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. ऊसाचा पाला काढण्याबद्दल तुमच्या मनामध्ये आणखी काहीही प्रश्न असतील तर बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये विचारा. कळकळीची विनंती आहे, आपल्याकडे जे काही शेड्यूल आहे ते शेड्यूल एकदा खरेदी करा, वाचून घ्या. नक्कीच हे शंभर दोनशे रुपये दीडशे रुपये तुमच्या उत्पादन वाढीमध्ये खूप कामी येणार आहेत, कारण मला जेवढा काही आठ ते नऊ वर्षाचा अनुभव आहे तो सर्व अनुभव मी या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकही लोकल कंपनीचा प्रोडक्ट नाही, सगळे ब्रँडेड कंपनीचे प्रोडक्ट आहेत. माझा माझी कळकळीची त्या ठिकाणी इच्छा असते की कमीत कमी उत्पादन खर्चासह तुम्हाला चांगलं उत्पादन मिळायला हवं. त्यामुळे नक्की एकदा शेड्यूल खरेदी करा. शेड्यूल बद्दल काही प्रश्न असतील तर व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.